नुकत्याच झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पन्नास हजार कोटीहून अधिक आगामी पाच वर्षामध्ये गुंतवणूक आणि बांबू प्लांटेशनचा एक क्रांतिकारक कार्यक्रम हा जाहीर झाला आहे. हा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर स्वाभाविकच मला सहा ऑक्टोबर दोन हजार अठराची आठवण झाली. त्यावेळी मी पुणे पुणे शहर भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष होतो आणि एक वर्कशॉप कल्पवृक्ष या नावाखाली पत्रकार भवन या ठिकाणी आम्ही केला होता. या कार्यक्रमाला त्यावेळचे आयुक्त सौरभ राव आणि त्यावेळचे महाराष्ट्र बांबू मिशनचे प्रमुख रेड्डी साहेब उपस्थित होते. त्या कार्यक्रमाला बांबूशी संबंधित उद्योजक आणि उत्पादक हे दोन्ही प्रकारची माणसं ही उपस्थित होती. मी हे आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की शहरी भागामध्ये पर्यावरणाचं संतुलन बिघडलं आहे. वनस्पती लावली पाहिजे आणि त्या वनस्पतीच्या माध्यमातून पर्यावरणाचं संतुलन सांभाळलं पाहिजे, अशा प्रकारचं आवाहन हे वेगवेगळ्या ठिकाणी केलं जातं. आपण देखील ते पाहत असतो, परंतु सगळ्यात महत्वाची मनामध्ये शंका असते की भविष्य काळामध्ये मी लावलेलं झाड हे जर तोडायचं असेल तर त्यासाठी परवानगी लागते आणि ती परवानगी जर मला मिळाली नाही आणि त्याच्यामध्ये असलेले जे सगळं अडथळे त्यामुळे झाडांची लागवड ही मोठ्या प्रमाणावर होत नाही. परंतु सगळ्यात महत्वाचा क्रांतिकारक निर्णय दोन हजार पंधरा साली राष्ट्रीय बांबू मिशनच्या माध्यमातून केंद्र शासनाने जो केला तो या ठिकाणी मुद्दाम नमूद करतो की बांबू हा ग्रास कॅटेगरीमध्ये त्यांनी टाकला आणि त्यामुळे गवत कापण्यासाठी, गवताची छाटणी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची परवानगीची गरज नाही हे त्यांनी स्पष्ट केलं आणि त्याला आधारित संपूर्ण देशभरामध्ये बांबू प्लांटेशन करण्यासाठी सगळ्याच राज्यांना त्यांनी प्रोत्साहित केलं. विविध राज्यांनी आपापली महामंडळ स्थापन केली, आपल्याही राज्यांनी महामंडळ स्थापन केलं. त्याचं मुख्य कार्यालय नागपूरला आहे. मी हे आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की या विषयाचे सगळे शास्त्रीय पेपर्स हे वारंवार जाहीर झाले, ते आपण सगळ्यांनी पाहिले, वाचले, अनुभवले आणि आपल्या असं लक्षात आलं की तीस टक्क्याहून अधिक ऑक्सिजन सोडणारी ही वनस्पती आहे आणि त्यामुळे न्यूट्रल, कार्बन न्यूट्रल पुणे ही संकल्पना आम्ही मांडली. ऑक्सिजन ही हब ही आम्ही कल्पना मांडली. शहरामध्ये दोनशेहून अधिक गार्डन्स आहेत, याच्यातली पन्नास गार्डन्स आपण शॉर्टलिस्ट करू शकू असं आम्ही त्याच वेळेला म्हटलं होतं. त्या ठिकाणी किमान पाच हजार स्क्वेअर फुटामध्ये प्रत्येक गार्डनमध्ये अशा प्रकारचं बांबू प्लांटेशन केलं तर मोठ्या प्रमाणावरती ऑक्सिजन निर्मिती आपण करू शकू, ती नैसर्गिकरित्या निर्माण करू शकू आणि त्याचा आनंद सार्वजनिक आरोग्याला नक्की मिळेल असं मला वाटत होतं. म्हणून आम्ही हा कार्यक्रम सगळा राबवला. मला अजून एका गोष्टीचं या ठिकाणी स्पष्टीकरण करायचंय की यासाठी असलेलं बजेट हे आपण त्यावेळच्या संघटनेच्या माध्यमातून पुणे महानगरपालिकेला करायला लावलं. एक कोटीहून अधिक रक्कम ही त्यासाठी आपण प्रत्यक्षामध्ये टाकली होती, परंतु ती या विषयाचं गांभीर्य न कळल्या कारणाने ती राबवली गेली नाही. परंतु ठीक आहे, हरकत नाही. परंतु संपूर्ण नदी सुधार प्रकल्पामध्ये नदीच्या किनाऱ्यावर तसंच विविध आस्थापनांच्या जागांमध्ये, महाविद्यालयांमध्ये, शाळांमध्ये असलेली जी ग्राउंड्स आहेत, या ग्राउंड्सच्या कडेला त्याच्या बाउंड्रीजवर बांबू प्लांटेशन आपण करू शकू. बीडीपीचं क्षेत्र हे पुणे शहराच्या अंतर्गत आहे, या ठिकाणी देखील बांबू प्लांटेशन आपण करू शकू. आपण आता मेट्रोची मेट्रोचं जाळं उभं करतो आहोत, त्याचा जो डिव्हायडर आहे त्याच्या खाली असलेली डिव्हायडरची संपूर्ण जागा ही बांबू प्लांटेशन करू, सुशोभीकरणही होईल आणि प्रत्यक्षामध्ये एक वेगळं उत्पन्न महानगरपालिकेला मिळू शकेल, हे या ठिकाणी मुद्दाम नमूद करतो. याचं कारण एकच की केंद्र शासनाने जाहीर केलेल्या धोरणानुसार राज्यांनी त्यावेळेला जाहीर केलेला जो एक दर होता तो तीन हजार रुपये टन होता. खाजगीरित्या देखील अशा कारखान्यांना जर आपण तो विकला तर मोठ्या प्रमाणावरती पैसा देखील याच्यात निर्माण होऊ शकतो. अशा प्रकारच्या बहुविविध आणि एका वेगळ्या वेगळ्या अर्थाने खरंच नावाप्रमाणे कल्पवृक्ष असलेली ही बांबूची कल्पना आहे आणि ही बांबूची कल्पना आपण राबवली पाहिजे. पन्नास हजार कोटीहून अधिक रक्कम जर या महाराष्ट्रामध्ये आगामी पाच वर्षात जर गुंतवणूक होणार असेल तर त्याचा प्लॅन चार्ट आणि त्याच्यामध्ये शहराचं आणि ग्रामीण भागाचं असलेलं बायफर्केशन हे मान्य अजितदादा, आपण अर्थमंत्री आहात, पालकमंत्री आहात, त्यामुळे आपण करावं असं मी आपल्याला आवाहन करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांनीच या बांबू प्लांटेशनमध्ये अतिशय हिरिरीने भाग घ्यावा. सर्व स्वयंसेवी संस्था, शाळा, महाविद्यालय आणि विविध प्रकारची विद्यापीठ असेल, डीआरडीओ सारख्या संस्था असतील, खाजगी ऑफिसेस असतील, कलेक्टर ऑफिस असेल, या सगळ्यांनी आपल्या परिसरामध्ये कंपाऊंड वॉल म्हणून बांबू प्लांटेशन करावं एवढंच या निमित्ताने आवाहन करतो. आणि परत एकदा हरित पुण्याचं स्वप्न जे शंतनुराव किर्लोस्करांनी पाहिलं होतं त्याची पूर्तता आपल्या काळात जर आपण करू शकलो, आगामी चार वर्षात पाच वर्षामध्ये जर या सगळ्याचा वाटा आपण योग्य त्या पद्धतीने पुण्याला किंबहुना पुणे हे एक आदर्शवत शहरी भागाचा आपण एक वेगळा परिपाठ सगळ्या शहरांना जर घालून दिला तर मला वाटतं की एक चांगल्या प्रकारची प्रथा, सार्वजनिक आरोग्य राखल्याचं एक स्वप्न आपलं पूर्ण होईल. यासाठी परत एकदा सगळ्यांना अतिशय मनपूर्वक कळकळीची विनंती की बांबू प्लांटेशनसाठी सगळ्यांनी पुढे या, सगळ्या सोसायट्यांनी आपल्या ओपन स्पेसेसमध्ये लावा असं मी परत एकदा आवाहन करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद.